सुरू झाला. 100% तो जो विचार असेल तो पूर्णत्वास गेला असेल. टार्गेट ठरवलं आहे की आता पुढच्या काळामध्ये ह्या गोष्टी करण्याची आपल्या गेल्या 26 वर्षात ही गोष्ट आपण साधली. जो विचाराने.
डोंबिवली जिमखाना करण्याकरता म्हणून उत्सवची संकल्पना तयार झाली आणि दरवर्षी आम्ही त्यामध्ये वाढ करत असतो. जसं आता क्रीडांमध्ये पूर्वी आमच्याकडे 12 होते आणि सांस्कृतिक जे उत्सव होतो आपला तो स्टेशन म्हणून दाखवत असतो. तर तिथल्या शाळा ज्या आधीच्या होत्या त्या 10-12 होत्या. आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक ठिकाणी there is a space for improvisation. त्यामुळे टेक्निकली प्रत्येक गोष्टी परफेक्ट होण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणजे जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे मला कळलं तुमचा प्रश्न.
ओके. उत्सव
काय वैशिष्ट्य असणार?
जिमखान्याचा उत्सव 2023 26व्या वर्षात पदार्पण आहे. आपला उत्सव 23 डिसेंबर 2023 ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत आहे. 23 डिसेंबरला उद्घाटन सोहळा आहे. उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटन आपले माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होईल. माननीय खासदार श्रीकांत शिंदे यांची उपस्थिती लाभेल. तसेच आमदार राजू पाटील, समीर कर्वे संस्थापक Maharashtra टाइम्सचे यांची उपस्थिती आहे. मधुकर पुजारी आपले पितांबरीचे कार्यकारी अध्यक्ष आहेत, त्यांची उपस्थिती आहे. अशी मान्यवर मंडळी सगळी उपस्थित आहेत.
यावेळी आकर्षण काय सर नेमकं?
आकर्षण, सर्वात महत्त्वाचं आकर्षण यावर्षी आहे ते म्हणजे राम मंदिर. राम मंदिराची प्रतिकृती अयोध्याच्या धर्तीवरती राम मंदिराची प्रतिकृती इकडे उभारण्याचा निकष आहे. याचे पूर्ण श्रेय मी डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार यांना देऊ इच्छितो, कारण त्यांच्या प्रयत्नातून हे होतं आहे. आम्ही त्यांना सपोर्ट करतो आहे. साधारण प्रतिकृती म्हटली तर आपण म्हणतो छोटंसं मॉडेल, तसं नाही आहे. 25 फूट बाय 50 फूट बाय 40 फूट उंच एवढ्या मोठ्या प्रकारचं हे मंदिर, जिथे मंदिराच्या आतमध्ये जाऊन रामाचं दर्शन घेऊन तिथे त्याची पूजा करून लोकांना तिथनं बाहेर येता येईल, एवढ्या प्रकारचं एवढ्या याचं मंदिर इथे आम्ही उभारणार आहोत. ही यावेळेसची मुख्य आकर्षण हे आहे. तसेच झी टीव्हीचे कलाकार हे येणार आहेत, त्यांचंही इकडे आपल्याला त्यांच्याशी सुसंवाद साधता येणार आहे.
2 तारखेपर्यंत उद्घाटन होईपर्यंत हे मंदिर
मंदिर हे 23 तारखेला उभारण्यात येईल. 31 तारखेपर्यंत उत्सव आहे. त्याच्यापुढे 22 जानेवारीपर्यंत हे मंदिर इथे राहायचा निकष आहे. तिकडे तेव्हा जेव्हा अयोध्येला त्याचं राम मंदिराची स्थापना होणार आहे तेव्हा इथेही आमचे कार्यक्रम इथे राबवले जाणार आहेत. याच्यातूनच आपण आपले डोंबिवली एक सांस्कृतिक परिवार यांच्याशी संबंध बोलून हे असे कार्यक्रम आपण इकडे 20, 21, 22मध्ये आपण हे कार्यक्रम करण्याचे आयोजित आहे.